बातमी पोस्टात लेक लाडकी साठी एक लाख अनुदान मिळणार. मुलगी सक्षमीकरणासाठी सरकारकडून काळजी, जुळ्या मुलीही पात्र होणार. संपूर्ण माहिती पहा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. मुलीच्या सक्षमीकरणासाठी जन्मापासून ते शिक्षण आणि वयाच्या अठराव्या वर्षापर्यंत एकूण एक लाख रुपये मुलीला सरकार देणार आहे. त्यासाठी पोस्टात पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारकांकडून आपल्या मुलीसाठी खाते उघडणे सुरू झाले आहे. लाडकी बहीण योजनेच्या कागदपत्रांसाठी सरकारी कार्यालयात रांगा लागल्या आहेत. तर माझी कन्या भाग्यश्री योजनेचे नाव बदलून लेक लाडकी करण्यात आले आहे. पण पोस्टात मात्र या योजनेसाठी खाती अधिक प्रमाणात उघडलेली दिसत नाहीत. योजनेसाठी काही अटी शर्ती देखील आहेत. लेक लाडकी योजनेचे फायदे काय? पिवळ्या आणि केशरी रेशन कार्डधारक कुटुंबातील मुलींना लाभ. जन्मानंतर मुलीला पाच हजार रुपये सरकार देणार. पहिलीत चार हजार रुपये मिळेल, सहावीत सहा हजार रुपये मिळेल, अकरावीत आठ हजार रुपये, तर मुलगी अठरा वर्षांची झाल्यावर पंचाहत्तर हजार रुपये तिच्या खात्यात जमा होणार आहे. जुळ्या मुलींना योजनेचा लाभ घेता येईल, मात्र त्यानंतर माता किंवा पित्याने कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया केलेली असावी. या योजनेसाठी पोस्ट बँकेत खाते आवश्यक आहे. लेक लाडकी योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र लाभार्थी व माता यांचे संयुक्त पोस्ट ऑफिस बचत खाते आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये असायला हवे. विविध टप्प्यांवर देण्यात येणारा लाभ थेट लाभार्थी हस्तांतरणाद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.